नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेचे यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण एक वेगळी गेम घेणार आहोत आणि जरा आपलं डोकं पण आपण चालवायचं आहे. इथं मी काय केलेलं आहे, एकूण 9 ठिपके काढलेले आहेत आणि ही गेम अशी आहे की आपण एकूण 4 रेषांमध्ये ही गेम पूर्ण करायची. आपल्याला 4 स्ट्रेट लाईन आपण काढायच्या आहेत आणि आपला चॉक किंवा आपला खडू न उचलता एकच आकृती यामध्ये तयार झाली पाहिजे 4 रेषेमध्ये. मग तुमची लाईन त्या ठिपक्यांच्या वर गेली तरी पण चालेल, पण एकूण 4 लाईनमध्ये ती आकृती पूर्ण झाली पाहिजे चॉक किंवा खडू न उचलता. चला आपण गेमला सुरू करूया. पहिल्यांदा आपण पाहूया, आपण ट्राय करूया की चॉक न उचलता 4 लाईनमध्ये आपल्याला आकृती पूर्ण होते का. सगळे ठिपके जोडले गेले पाहिजेत एकमेकांना. इथं माझ्या 4 लाईन झाल्या, 1 2 3 4, पण इथं हा ठिपका राहिलेला आहे, त्यामुळे आपण असं पण नाही करू शकत. बघा जरा तुम्ही तुमचं पण डोकं चालवायचं आहे, काय करता येऊ शकतं. चला आपण दुसरी काहीतरी आयडिया करूया की जेणेकरून आपण एकदा जर तो चॉक तिथं ठेवला तर आपली आकृती पूर्ण झाली पाहिजे आणि कोणतीही आकृती तुम्ही पूर्ण करू शकता. पण इथं माझ्या 5 लाईन झालेल्या आहेत आणि सगळे ठिपके जोडलेले आहेत, पण 5 लाईन झालेले आहेत, त्यामुळे आपण हे पण नाही पूर्ण करू शकलो. तर बघा जरा आपण आपल्या माइंडला जरा चालना द्यायची आहे. मला तर काही सुचत नाहीये, तुम्हाला काही सुचते का बघा जरा, की हे 9 ठिपके कसे जोडले जातील पेन किंवा चॉक न उचलता एकूण 4 रेषेमध्ये काय करू शकतो आपण. इथं 4 लाईन झालेल्या आहेत आणि ही 5वी लाईन, तरी पण नाही पूर्ण करू शकत आपण. हे पुसूया आणि परत आणि काय दुसरी आयडिया आपल्याला सुचते का बघूया आपण, जेणेकरून आपले सगळे ठिपके पूर्ण झाले पाहिजेत जोडून. कोणती आकृती आपण काढू शकतो, 1 2 3 4, तरी पण आपला एक ठिपका इथे शिल्लक राहिलेलाच आहे. बघा आपल्याला फक्त 4 लाईनमध्ये सगळे ठिपके जोडायचे आहेत, पण तरीही आपलं हे बरोबर आलेलं नाहीये. आपण पुन्हा पुसून दुसऱ्याने काय आयडिया सुचते का बघूया आपल्याला.
काय करू शकतो आपण याच्यामध्ये? जरा तुम्ही पण तुमचं डोकं चालवायचं आहे. आपण कोणती आकृती काढू शकतो? 2, 3, 4, 5, एकूण टोटल 5च रेषा येतात आपल्या, पण 4 लाईनमध्ये आपण काही करू शकत नाही. आपण दुसरी एक आयडिया करूया आता. 1, 2, 3, 4, पण नाही हे पण येत आहे. ह्या एकूण टोटल 6 लाईन झालेल्या आहेत. आपण पुन्हा हे पुसूया. चला तर मित्रांनो, एक आयडिया आता मला सुचलेली आहे. आपण एक काम करूया, इथून सुरुवात करूया. मी तुम्हाला सांगितलेलं की टिपक्यांच्या वर पण रेष आली तर चालेल. आपण काय करूया, इकडं अशी रेष घेऊया, परत या टिपक्यांना जोडूया, 3 रेषा झाल्या आणि इकडं एक ही 4. अशा प्रकारे ही गेम आपण पूर्ण केलेली आहे. बघा, पहिल्यांदा असं वर नेलं आपण, परत या टिपक्यांना जोडलं, परत या इकडे आलो आपण आणि इकडं सरळ अशी एक रेष घेतलेली आहे. अशा 4 रेषांमध्ये ही गेम आपण पूर्ण केलेली आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.